shirdi तील गोरगरीब लोकांची परिस्थिती अत्यंत हलाखीची, बिकट असतानाही आपणास कसलीही दया आली नाही. परंतु shirdi मध्ये अनेक ठिकाणी बेकायदेशीर लोकांनी बेकायदेशीर बांधकाम व बेकायदेशीर ओपन सर्वेमध्ये जागा फस्त केल्या आहेत. परंतु आपण तरीही त्यांचे अतिक्रमण का काढत नाही? जे गोरगरिबांचे अतिक्रमण काढले तसेच अतिक्रमण श्रीमंताचे का काढत नाही? नक्की त्यांना वाचवणारे कोण? हा खरा प्रश्न आहे. आणि मुख्याधिकारी तथा प्रांताधिकारी यांना विनम्र विनंती आहे की आपण श्रीमंतांचे अतिक्रमण काढा, नाहीतर ह्या लोकांचे अतिक्रमण कसे वाचतात याबाबत आम्हाला माहिती द्या, म्हणजे आम्हीही आमचे अतिक्रमण पुन्हा आहे तसे करायला परवानगी द्या. मुख्याधिकारी यांना विनंती आहे की जसे गरिबांचे अतिक्रमण काढले तसेच श्रीमंतांचे काढा, नाहीतर गरिबांना वेगळा न्याय आणि श्रीमंतांना वेगळा न्याय हे व्हायला नको. तरी आपण सर्वांचे अतिक्रमण 7 दिवसात काढा, अन्यथा आम्ही सर्व आमरण उपोषण करणार आहोत, याची आपण नोंद घ्यावी, असे आशयाचे पत्र सुरेश आरणे यांनी shirdi च्या प्रांतांना, अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना, पोलीस उपविभागीय अधिकारी यांना व shirdi नगर परिषदेचे अतिकर्तव्यदक्ष मुख्याधिकारी.